नमस्कार, मी आपला मित्र अमोल सांगानी. आपण पाहतात AS News Live. Wadki येथे मोठ्या उड्डाणपुलाभोवती असणाऱ्या महामार्गालगत बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित झाला आहे. गावातील व्यावसायिक हे महामार्गालगत कचरा टाकत असल्यानं या भागात कचऱ्याचा प्रश्न सतावत आहे. गावातील मोठ्या उड्डाणपुलाभोवती असणाऱ्या व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात कचरा, खरकटे, प्लॅस्टिक पिशव्या या महामार्गालगत टाकला आहे. त्यामुळे या परिसरात दुर्गंधी पसरली असून रस्त्यावरून झुल्लरकडे तसेच नवीन वस्तीकडे जाणाऱ्या नागरिकांना याचा त्रास होऊ लागला आहे. गावात स्वच्छतेची बोंब असल्याचं चित्र वडकी गावात पाहायला मिळालं आहे. गावातील कचऱ्याची अवस्था पाहून नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. मोठ्या उड्डाणपुलाभोवती महामार्गावर कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालेलं असताना देखील ग्रामपंचायत प्रशासनाने कुठेही लक्ष घातलेलं नाही. तसेच सफाई कर्मचारी या परिसरात कधी भटकतही नसल्याचं दिसून येते. एकंदरीत या परिस्थितीचा आढावा घेतला आहे, पाहूया. वडकी येथे मोठ्या उड्डाणपुलाखाली हायवे महामार्गालगत मोठ्या प्रकारे कचऱ्याचे साम्राज्य झाले आहे. आज इथं आपण पाहणी केली असता काही गावकरी आहे वडकी येथील. त्या कचरा पहा, हे कचऱ्याची परिस्थिती पहा, या रोडची परिस्थिती पहा. इथं मंदिर आहे. कशाचं मंदिर आहे? नाग मंदिर. इथं महिला पूजा करायला येतात आणि ही गावाची दुर्दशा पहा. या मार्गाने झुल्लर हे गाव आहे. झुल्लरवरून काही नागरिक, महिला या रस्त्याने पायदळ येतात. त्यांना या कचऱ्याचा किती त्रास होतो, याबाबत प्रशासनाने भूमिका उचलून जो कोणी इथं कचरा टाकत असेल त्याच्यावर कठोर कारवाई करावी, बस ही विनंती आहे.
गाव आहे वडकी, ग्रामपंचायत वडकी.
काही या कचऱ्याचा त्रास?
हे त्रासच आहे ना.
डेंग्यू बिंग्यू झालं तर मग कोणाला होणार आहे? आपल्यालाच होणार.
हे बाजूने मंदिर पहा, बाया येते तिथं पूजा करायला, ते तिकडे पहा.
आजूबाजूचे टाकते
भाजीवाले, भाजीवाले बोगदेच्या खालती.
ठीक आहे, थोडंसं तिरकस.
मग मागं दाखव. पहा ही दुर्दशा पहा वडकी गावाची. पहा हा कचरा महामार्गालगत. नेमका हा कचरा इथे कोण टाकते? हा एवढ्या मोठ्या प्रमाणात हा कचरा कसा काय इथं जमा झाला? जो कोणी हा कचरा टाकत असेल त्याच्यावर प्रशासनाने कारवाई करावी. Amol Sangani, AS News Live, Raigaon.